विकत घेतले जातात किंवा साहित्यिक विद्वान कुठे पैशाने येतात किंवा गुंडगिरीने येतात, तर त्यांची अवहेलना झाल्यासारखी या ठिकाणी मला वाटते.
कोणाची अवहेलना झाल्यासाठी आहे?
साहित्यिक विद्वान किंवा लोक लोक की पैशाने
जे वास्तव आहे त्याचं अवहेलना काय?
तुमचं असं महाराष्ट्राचे साहित्यिक विज्ञान पैशाने विकले जात नाहीत असं तुमचं म्हणणं आहे?
विकत हे का प्रत्येकाचं नाही नाही
असं
पुरस्कारावर विकले जातात.
पूर्णपणे
असेल तर मला मला हा शोध लागला तर मला फार बरं वाटेल, पण असं तुमचं म्हणणं आहे का?
नाही नाही हे पहा, प्रत्येक
नाही नाही
सगळे नसतील पण काही.
प्रत्येक प्रत्येक क्षेत्रामध्ये वाईट बरे कोणीही असतात, परंतु याचा अर्थ मेजॉरिटी किंवा जास्तीचे लोक खराब असतात याच्याशी मी अजिबात मान्य करणार नाही. लोकांना देखील पैशाने लोक मतं देत आहेत, त्या भारतातली लोकशाही आहे की नाही काय? म्हणजे त्या लोकांच्या मताधिकाराचा काय तुम्हाला आदर आहे की नाही?
पण असं अण्णा हजारे सुद्धा म्हणतात की लोक पैसे घेऊन दारूच्या बाटलीवर मत देतात म्हणून.
आदर आहे की नाही? नाही म्हणू द्या, नाही म्हणू द्या, कोणी काही म्हणू द्या, लोकांच्या लोकांच्या भावनांचा त्यांच्या मताच्या अधिकाराला तुम्हाला आदर
नाही नाही कालच्या कालच्या काल काल काल
लोकांच्या भावनांचा आदर केला पाहिजे, हे बरोबर
आहे की नाही?
नाही नाही
आहे.
हे आहे ना.
कालच्या कार्यक्रमामधल्या तुमच्या रिपोर्टरला विचारा का लोक कसे होते, कुठचा क्राऊड होता.
त्याचबरोबर
हो, प्रचंड गर्दी होती, क्रीम क्राऊड होता.
क्रीम क्राऊड होता नाही, क्रीम क्राऊड होता, कुठचाही आणलेला नव्हता, यांच्यासारखा नव्हता क्राऊड.
ओके,
यांच्या आदिवासी सोडून यांनी असा एक दहा हजार लोक जमून दाखवावेत.
बेताल आणि बेजबाबदार वक्तव्य करण्यामध्ये हे फार माहीर आहे.
आदिवासी सोडले तर यांनी आणून दाखवावे.
त्यामुळे आतापर्यंत आतापर्यंत ते आतापर्यंत ही मला मला एक सांगायचं की एक मी हे एक एक गमतीमध्ये सांगतो, यांना बडबड गीतं गायची सवय झालेली आहे, त्यामुळे काहीही बडबड करायची, काहीही बेताल.
आणि पी आर सांगतात ना, यांनी आता जो मोर्चा मंत्रालयावर गेले तेव्हा कुठच्या एजन्सीला दिलेलं पी आर त्यांना विचारा, ताडदेवच्या कुठच्या एजन्सीला दिलेलं. नाही नाही आता हे काही बेताल बोलतात, हे एक आमदार आहेत परंतु हे पातळी
एक लक्षात घ्या,
ठीक आहे,
सोडून बोलतात.
एक लक्षात घ्या,
ठीक आहे, शांत व्हा.
मागे
दोन हजार चौदा अजून वेळ आहे, तीन वर्ष वेळ
आधी नाही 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 आदिवासी
मागे मागे
आहे.
निवडणुका सोडून द्या, निवडणूक निवडणुका सोडून द्या.
या मागे नाही मागे याच स्टुडिओमध्ये यांनी आरोप केलेला आणि तुम्हाला म्हणाले का मी तिकडे बोलतो. यांनी सांगितलं दहा हजार कोटी चौरस फुटाचा घोटाळा आहे असं सांगितलं. म्हणजे वसई तालुक्याचं क्षेत्र त्याच्या अनेक पटीने कमी आहे. म्हणजे काही आरोप करायचा. मग मग तुम्हाला काय म्हणाले, मी मंत्रालयात नाव घेतो. मंत्रालयात नाव घेतलं का नाही घेतलं? म्हणजे यांना फक्त
ठीक आहे, म्हणजे तुमची लढाई चालू राहणार आहे,
ना आमची लढाई नाही त्यांची, आमची मैत्री आहे त्यांची.
तुम्ही त्यांना पण प्रेमाने जिंकून घ्याल.
नाही, त्यांनी जर आमच्याशी मैत्री केली, आमच्याबद्दल चांगले बोलले तर त्यांना माहिती आहे त्यांची परिस्थिती काय होईल.
तुम्ही कालच्या कार्यक्रमाला यांना बोलवलं नव्हतं का?
नाही बोलवलं होतं पण पूर्वनियोजित कार्यक्रमासाठी कुठे बाहेर गेले होते.
हे आले नाहीत.
आणि सर त्या समितीमध्ये यांचे देखील नेते होते, विरोधी पक्ष नेते वगैरे सगळे नेते त्या समितीमध्ये होते.
ठीक आहे, ठीक आहे, माझा वेळ संपलेला आहे.
चांगले आमचे मैत्रीचे संबंध आहेत.
पुन्हा एकदा हेमंत देसाईंकडे जातोय. हेमंत देसाई, मला शेवटी एक व्यापक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. या निमित्ताने हितेंद्र ठाकूर यांचा सत्कार आणि त्यांना मिळणारी प्रतिष्ठा लक्षात घेतली तर या निमित्ताने पहिला प्रश्न हा आहे, राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाचा जो मुद्दा महाराष्ट्रात वीस वर्षापूर्वी गाजत होता तो मागे पडलाय का, की गुन्हेगारीकरणाचा चेहरा बदलतोय? काय म्हणाल तुम्ही?
नाही, मला दुसरी गोष्ट बरोबर वाटते की गुन्हेगारीकरणाचा चेहरा बदलतोय. हे गॉडफादर जर चित्रपट आपण बघितला असेल तर तो संपूर्ण हिंसाचाराने असा भरलेला होता. तो गॉडफादर जर आता काढला तर गॉडफादरमध्ये फक्त आर्थिक व्यवहार, म्हणजे ज्याच्यामधनं लोकांना कंत्राटं देता येतात, मोठमोठी कामं हातात घेता येतात, लोकांना ओबलाइज करता येतं आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना ओबलाइज करून आपली सत्ता प्रस्थापित करणं हे आधुनिक तंत्र आहे, जे हितेंद्र ठाकूर असतील किंवा बिहारमध्ये शहाबुद्दीन असेल किंवा तस्लीमुद्दीन असेल, अशा प्रकारचे नेते अशा प्रकारचं तंत्र वापरत असतात. या नेत्यांचे जे समर्थक असतात ते नेहमी असं म्हणत असतात की लोक निवडून देत आहेत ते म्हण तर लोक जे ज्यांना निवडून देतात तर तुम्ही हे मान्य का नाही करत, तेव्हा त्यांचं नेतृत्व मान्य करायला पाहिजे कारण ते लोकांनी निवडून दिलेले असं त्यांचं म्हणणं आहे. पण लोकांनी जर गुंडांना किंवा गुन्हेगारांना निवडून दिलं असेल तर त्याचं आपण स्वागत करायचं का, हा खरा प्रश्न आहे. आज केंद्र सरकारमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये खासदार हे ज्यांच्यावरती गुन्हेगारीचे गंभीर आरोप असलेले आहेत. महाराष्ट्राच्या सदनामध्ये सुद्धा काही लोकांची प्रतिमा स्वच्छ नाही आहे आणि बहुसंख्य जे आमदार आहेत, म्हणजे दीडशे आमदार असे आहेत, ते खाजगीत असं सांगतात की आमची निवडणूक निवडणूक लढवण्यासाठी आम्हाला पंधरा ते वीस कोटी रुपयांचा खर्च आला. हा खर्च कुठून येतो, हा खर्च त्याचा पैसा कुठून येतो, तर हा मुख्यतः जमिनीच्या व्यवहारामधनं आणि संघटनात्मक पद्धतीने, मी म्हणेन की गुंडगिरी, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष गुंडगिरीच्या माध्यमातून हा पैसा उभा केला जातो आणि त्याच्यामुळे राजकारणी आणि गुन्हेगारी ही एक साखळी तयार झालेली आहे की आत्ता काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी मुंबई उच्च न्यायालयाने सरकारला विचारलं होतं की जी व्होरा कमिटी आपण नेमली होती एकोणीसशे त्र्याऐंशीच्या बॉम्बस्फोटानंतर, दंगलीनंतर, तेव्हा राजकारणी आणि गुन्हेगारी यांच्या हितसंबंधांची चर्चा करण्यासाठी नेमली होती, त्या व्होरा कमिटीच्या रिपोर्टचं आपण काय केलं आणि अशा प्रकारे आपण बे तो अहवाल विसर विसरत असाल तर ती चुकीची गोष्ट आहे असं हायकोर्टाने बजावलेलं होतं. महाराष्ट्राचे काही गृहराज्यमंत्री यांच्यावरती अतिशय गंभीर आरोप होते, म्हणजे अलीकडचं खोटी प्रतिज्ञापत्र देण्यासारखे आरोप रमेश बागवे यांच्यासारख्या लोकांवरती होते. त्यामुळे सरकारमध्ये, प्रशासनामध्ये सगळीकडे गुंडांचं प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष वावर आहे तो अधिक सोफिस्टिकेटेड पद्धतीने होतोय. मी शेवट करताना असं सांगेन की रजनीकांतचा शिवाजी the boss नावाचा सिनेमा आहे, त्यातला जो व्हिलन आहे तो मोठमोठ्या शिक्षण संस्था काढतो, मोठमोठी हॉस्पिटल्स उभा उभी करतो आणि प्रचंड मोठ्या देणग्या आणि फिया गोळा करून आपलं साम्राज्य उभा करतो आणि ते साम्राज्य उभा करण्यासाठी संपूर्ण यंत्रणा विकत घेतो. महाराष्ट्रामध्ये सुद्धा असंच चालू आहे, अशी यंत्रणा विकत घेण्याचे प्रकार सर्रासपणे चालू झालेले आहेत आणि त्याला मुख्यतः सत्ताधाऱ्यांचा आणि सरकारचं त्यांना आशीर्वाद मिळत मिळतो आहे, ही अतिशय दुःखाची गोष्ट आहे.
ठीक आहे, माझा वेळ संपलेला आहे, मी आज इथेच थांबतोय. तुम्हाला काहीतरी बोलायचं ह्यांना बोलायला देतो, याचं कारण यांच्यावर आरोप झालाय. काय बोलायचं तुम्हाला?
एक तर देसाई साहेबांचा गैरसमज आहे, चारित्र्य हनन त्यांनी मुळात करू नये, कारण अनेक सुकी लाकडाबरोबर एक लाकूड जाळण्याचा त्यांचा प्रकार आहे, वेगवेगळी उदाहरणं
नाही,
ते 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 सगळ्या
देऊन
कुठलं चारित्र्य हनन केलेलं नाही
महाराष्ट्राबद्दल बोललेले आहेत.
ते महाराष्ट्राबद्दल बोलत म्हणजे त्यांना सामान्य माणसाला असं वाटेल का हे हितेंद्र ठाकूरांबद्दल बोलतात, त्यामुळे त्यांचा
शिवाजी the boss मधला विलन जसा वागतो.
पण वास्तव आहे ते, मी म्हणतो ते.
एक गै त्यांचा गैरसमज होईल. त्यांनी प्रत्यक्ष वसई विरारमध्ये यावं, त्यांनी त्यांचं बघावं आणि त्यांनी त्याच्यात ठरव ह्याच्यातल्या ह्याच्यातल्या सगळ्या विचारवंतांशी बोलावं, त्यांचं काय म्हणणं आहे ते.
हेम नाही, हेमंत देसाई ते म्हणाले नसतील तर मी म्हणतो की वसईत तेच चाललेलं आहे.
ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला काय म्हणायचंय?
काठावर बसून सगळ्या लोकांनाच बोलता येतं, प्रत्यक्षात उतरल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी करता येतात. एक दुसरी गोष्ट, विवेक भाऊंना मला सांगायचं आहे की त्यांनी ज्या ज्या वेळेला प्रश्न शासनाकडे आणले त्यांच्याच पद्धतीने तेरा गावही मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला. हाही ते का सोयीस्कर विसरतात मुख्यमंत्र्यांचे निर्णय?
मी
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
या विषय मला एका मला.
मला पुन्हा ही चर्चा चालू करायची नाहीये, माझा वेळ संपलेला आहे. शेवटी पुन्हा एकदा प्रश्न बघा. माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या सत्काराला मुख्यमंत्र्यांसह बड्या नेत्यांनी उपस्थित राहणं योग्य आहे का? बघा पडद्यावर. चौऱ्याण्णव टक्के लोक म्हणतायत नाही. हेमंत देसाईंनी शिवाजी the boss या रजनीकांतच्या सिनेमाचा उल्लेख केला आणि त्यातल्या खलनायक कशा प्रकारे वागतो हे सांगितलं. महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये असे खलनायक तयार झाले आहेत का याचा विचार सर्वांनी करायला हवा. वीस वर्षापूर्वी तयार झालेला मुद्दा आजही जिवंत आहे का याचाही विचार करायला हवा. धन्यवाद. पहा फक्त I B N Lokmat.